सांगली महापालिका क्षेत्रातील आरोग्य विभागातील डॉग युनिटमधील डॉग व्हॅन ही गेली कित्येक महिने दुरावस्थेत आहे, बंद पडलेली आहे. पावसाळ्यामध्ये कुत्र्यांचा मीटिंग पिरियड असतो. यामध्ये कुत्र्यांच्या झुंडच्या झुंड हे रस्त्यावर फिरत आहेत. नागरिकांमध्ये व लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जखमी अथवा पिसाळलेल्या कुत्र्यांची तक्रार आल्यानंतर त्याचे निवारण करण्यासाठी व त्यांना पकडण्यासाठी या डॉग व्हॅन यांची मदत होते. अशा परिस्थितीमध्ये सांगली, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरांमध्ये फक्त एकच डॉग व्हॅन कार्यरत आहे. त्यामुळे योग्य पद्धतीने उपाययोजना केल्या जात नाहीत. अनेक नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. म्हणून युवासेना सांगली जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील यांच्या वतीने महापालिका आयुक्त यांना निवेदन देऊन पंधरा दिवसांच्या आत ही डॅ डॉग व्हॅन दुरुस्त करून कार्यरत करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा महापालिकेमध्ये कुत्री सोडण्याचा इशारा युवासेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये आरोग्य विभागातील असलेल्या डॉग युनिटमधील डॉग व्हॅन ही गेली कित्येक महिन्यांपासून दुरावस्थेत आहे, बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये या कुत्र्यांचा मीटिंग पिरियड असतो आणि या मीटिंग पिरियडमध्येच या डॉग व्हॅनची दुरवस्था झाली आहे. त्याच्यामध्ये कुत्र्यांचे झुंडच्या झुंड हे रस्त्यावर आता फिरत आहेत, याचा नागरिकांना त्रास होतोय, लहान मुलांना त्रास होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एकच डॉग व्हॅन ही तिन्ही शहरांमध्ये, सांगली मिरज कुपवाड या तिन्ही शहरांमध्ये कार्यरत आहे. त्यामुळे आम्ही आज आयुक्त आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांना युवा सेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की जर पंधरा दिवसांच्या आत या ही व्हॅन जर दुरुस्त करण्यात नाही आली आणि या भटक्या कुत्र्यांवर उपाययोजना नाही करण्यात आल्या तर कुत्र्यां आम्ही ही कुत्री पकडून महानगरपालिकेच्या आवारामध्ये सोडू असा आम्ही इशारा दिलेला आहे. तरी आयुक्त साहेबांनी असू दे, महापालिका प्रशासनानं असू दे, यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर ती नादुरुस्त असणारी डॉग व्हॅन दुरुस्त करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.